नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाविकास आघाडी व घटक पक्ष शिवशाहू विकास आघाडीतून महानगरपालिका निवडणूक लढवणार. इचलकरंजी महापालिका निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून नव्हे तर सर्वच मित्रपक्षांना एकत्र घेऊन स्थापन केलेल्या शिवशाहू विकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार आणि यासाठी जनता आम्हाला साथ देणार असल्याने महायुतीला शिवशाहू विकास महापालिकेच्या निवडणुकीत वरचढ ठरण्याची असल्याची माहिती ज्येष्ठ नेते शशांक बावचकर यांनी पत्रकार परिषदेत केली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपले मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी तब्बल दोनशे अठ्ठावीस इच्छुकांनी अर्ज केला असून इच्छुक उमेदवारांची चाचपणी करत इच्छुक उमेदवारांची मुलाखत घ्यायला सुरुवात झाली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते शशांक बावचकर यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका निवडणूक ही सर्वांनी एकाच चिन्हावर लढवण्यासाठी मोठा निर्णय घेत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मँचेस्टर आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, समाजवादी पार्टी आणि लाल निशाण पक्ष या सर्व मित्रपक्षांना एकत्र घेऊन शिवशाहू विकास आघाडी स्थापन केल्याची अधिकृत घोषणा आज इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी इचलकरंजी शहराचे परिवर्तन घडवण्यासाठी ही बांधणी केली असल्याचे देखील बावचकर यांनी सांगितले. दरम्यान सागर चाळके यांनी सर्वसामान्य जनतेचा कोणताही विचार न करता विद्यमान आमदार आणि सत्ताधारी पक्ष कारभार करतायत. इचलकरंजी महापालिका झाली आहे तरीसुद्धा नगरपालिका असताना जशी कामं आणि भ्रष्टाचार होता त्याचीच पुनरावृत्ती दिसून येत आहे, अशी खोचक टीका केली. दरम्यान माजी आमदार राजू आवळे यांनी सत्ताधारी पक्षातील नेते सत्ताधारी काम करायची सोडून भलतीच काम आणि मलई खाण्याचे काम करत आहेत, त्यामुळे आम्ही शिवशाहू आघाडी म्हणून एकसंघपणे लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहे आणि आमची नाळ ही सर्वसामान्य लोकांशी जोडलेली आहे, त्यामुळे निश्चितच महानगरपालिकेत आम्हाला यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर सत्ता म्हणजे सर्व काही आहे आणि त्याचा गैरफायदा घेऊन विरोधात लोकांची दिशाभूल करतायत. आम्ही लोकांची सेवा करण्यात धन्य मानतो, त्यामुळे आमच्या आघाडीतून लोकांचे बऱ्याच वर्षापासून असलेले मी प्रश्न सोडवून देणार आहे, असे प्रतिपादन माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी केले. दरम्यान ज्येष्ठ नेते प्रकाश मोरबाळे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे कपबशी, गॅस सिलेंडर आणि शिट्टी यापैकी कोणत्याही एक चिन्हाची मागणी केली आणि आम्हाला लवकरच चिन्ह जाहीर होऊन आम्ही आणखी जोमाने महापालिकेच्या निवडणुकीच्या सामोरे जाऊ असे सांगितले.
त्याचबरोबर आमची लढाई ही हुकुमशाहीविरुद्ध लोकशाहीची आहे. त्यामुळे आम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढवणार व जनता आम्हाला नक्कीच साथ देणार, असा विश्वास मदन कारंडे यांनी व्यक्त केला. शिवशाहू विकास आघाडीमध्ये सर्व पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.